एकलव्य शिक्षण संस्थेच्या बी डी एस स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडीचे भव्य आयोजन. एकलव्य शिक्षण संस्थेच्या बी डी एस स्कूल पाथर्डी येथे आषाढी एकादशीनिमित्त पारंपरिक व भक्तिमय वातावरणात बालदिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी संपूर्ण परिसर विठ्ठल नामाच्या जयघोषांनी निनादून गेला. शाळेतील सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. त्यांनी पांढरे कुर्ते, डोक्यावर टोपी, कपाळी गंध आणि गळ्यात टाळ घालून विठ्ठल नामात रंग भरले. भाजी बाजार तळ येथून या दिंडीची सुरुवात झाली आणि शाळेपर्यंत भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात सांगता झाली. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकवर्गही मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. ज्येष्ठ शिक्षक जनार्दन बोडखे, सचिन सानप, सारिका गोरे, अश्विनी मर्दाने तसेच बालविकास केंद्राच्या मुख्याध्यापिका अशा गोला आणि संदीप खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण नियोजन अतिशय उत्तमरित्या पार पाडले गेले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे समन्वयक सुखदेव तुपे यांनी केले, तर शेवटी रामदास कराड यांनी उपस्थितांचे आभार मानले. दिंडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वारकरी संप्रदायाचे महत्त्व, शिस्त, भक्ती आणि संस्कृतीची जाण निर्माण झाली. संपूर्ण कार्यक्रम आनंदमय व भक्तिरसात न्हालेला होता.
बी डी एस स्कूल पाथर्डी आज अ, शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडीचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये इयत्ता पहिली ते चौथी बालवाडीचे सर्व विद्यार्थी अ, वारकऱ्याच्या वेशामध्ये कपाळी अष्टगंध, अ, कुर्ता पायजमा, टोपी असा वेश परिधान करून या ठिकाणी सुंदर असं दिंडीचं नियोजन केलं. गळ्यामध्ये टाळ, टाळाच्या गजरामध्ये रामकृष्ण रामकृष्ण हरी याचा जप करत वातावरण अतिशय भक्तिमय झालं आणि या विद्यार्थ्यासह पालक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. आमच्या शाळेतील श्री सानप सर, गोरे मॅडम, मर्दाने मॅडम, मी बोडखे सर, आमचे या संस्थेचे समन्वयक तुपे सर, बाल विकास केंद्राच्या मुख्याध्यापिका गोला मॅडम, हे सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते. भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी दिंडीचं आयोजन केलेलं होतं. सर्व पालकांनी या दिंडीचा आनंद घेतलेला आहे.
एकलव्य शिक्षण संस्थेच्या बी डी एस स्कूलमध्ये आज आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढण्यात आली होती. अ, बबनराव ढाकणे साहेब स्कूल पाथर्डी हे दोन हजार चौदा पंधराला सुरू झालेले असून आज मितीला इयत्ता चौथी इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग आहेत. या विद्यालयामध्ये सुमारे साठ विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला असून सर्व कर्मचारी वृंद व शिक्षक विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करत आहेत.
आजच्या या आशा आषाढी एकादशी निमित्त काढलेल्या दिंडीस मी विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.